लायन्स डेंटल क्लिनिकचे उद्घाटन, अल्पदरात डेंटल सुविधा होणार उपलब्ध. लायन्स व Leo Club of Junnar Shivneri, Shivneri Lions Foundation व लायन्स चॅरिटेबल सर्व्हिस फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने लायन्स डेंटल क्लिनिकचे उद्घाटन आज नारायणगाव येथील जीवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे उत्साहात करण्यात आले. यावेळी नागरिकांना अल्पदरात डेंटल उपचार सुविधा उपलब्ध होणार आहेत, अशी माहिती अध्यक्ष योगेश रायकर यांनी दिली. लायन्सचे प्रांतपाल विजय भंडारी, माजी प्रांतपाल दीपक शहा, रमेश शहा, उपसरपंच योगेश पाटे, माजी उपसरपंच संतोष वाजगे, युवा नेते अमित बेनके यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी doctor Sadanand Raut, doctor Lahu Khaire, zone chairperson Shirish Jathar, Lions क्लबचे अध्यक्ष योगेश रायकर, खजिनदार संजय शिंदे, सचिव राजेंद्र देसाई, शशिकांत वाजगे, अजय चोरडिया, नरेंद्र गोसावी, संतोष जाधव, विकास दरेकर, संपत शिंदे, दीपक वारुळे, जितेंद्र गुंजाळ, सारिका रायकर, नीता देसाई, रोहिणी शिंदे, शीतल जठार, डॉक्टर सौ खैरे, सुजल रायकर आदी उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सर्व माजी अध्यक्षांचा सन्मान करून व केक कापून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी विजय भंडारी, दीपक शहा, योगेश पाटे, अमित बेनके, शिरीष जठार, योगेश रायकर यांनी मनोगत व्यक्त केले. लायन्स क्लबच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना नवीन सायकल वाटप करण्यात आले. तसेच डॉक्टर खैरे यांच्या वतीने रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित वाजगे यांनी केले, तर आभार सचिन संगम यांनी मानले.
आहे. आणि निश्चितच हे काही डेंटल क्लिनिक आहे हे पन्नास टक्के म्हणजे जे काही आमचं <clears throat> डिस्ट्रिक्टचं जे काही रेटचं जे काही प्लॅनिंग आहे त्या पद्धतीनं या ठिकाणी हे काम चालणार आहे. आणि त्या ठिकाणी जे काही डॉक्टर आहेत ते आयशा मॅडम म्हणून त्या कार्यरत त्या ठिकाणी राहणार आहे.
लायन्स क्लब असेल, त्याचबरोबर खैरे हॉस्पिटल असेल, आजची ही दोन्ही ज्या संस्था आहेत, मला वाटतं कोरोनाच्या काळामध्ये नारायणगावचा डेथ रेशो प्रचंड वाढला असता, तो त्या काळात एक देवदूत म्हणून काम करणारं व्यक्तिमत्व डॉक्टर खैरे यांच्या माध्यमातून अनेक लोकांना, अनेक रुग्णांना जीवदान द्यायचं काम सरांच्या माध्यमातून झाले आणि त्याच सरांच्या पुढाकाराने लायन्सच्या माध्यमातून आजचं हे डेंटल क्लिनिकचं उद्घाटन होते. मी मनापासून ह्या उपक्रमाला शुभेच्छा देत असताना खरं तर भाऊंची आमची खूप वेळा चर्चा झाली, अजय भाऊंची, डेंटल क्लिनिक आणायचे, जागा उपलब्ध करून द्या. पण मध्ये एक करोनानंतर तो दोन तीन वर्षाचा स्पॅन झाला, परंतु जरी असले तरी आज खैरे सरांच्या माध्यमातून या हॉस्पिटलच्या पुढाकाराने ही जागा उपलब्ध करून हा जो काही सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीने होणारा प्रकल्प हा इथं सुरू होतोय. मनापासूनचं लायन्स क्लबचं संपूर्ण जिल्ह्याची आज इथं बॉडी आहे, मनापासूनचं त्यांचा आभार व्यक्त करतो. कारण सेवा परमधर्म म्हणून जी काही मंडळी काम करणार आहे, मला वाटतं या दोन्ही संस्था त्याच माध्यमातून काम करतात आणि मग ही अशी माणसं एकत्र आल्यानंतर निश्चित स्वरूपात एक चांगला उपक्रम उभा राहतोय आणि तो नारायणगावच्या नागरिकांसाठी उभा राहतोय, याचा निश्चित स्वरूपात अभिमान आम्हाला सगळ्यांना. खरं तर असे एक ना अनेक उपक्रम आपण सातत्याने राबवले पाहिजे, कारण आपण पाहिलंय की करोना नंतर सगळ्यात जास्त सर्वसामान्य लोकांचा खर्च कशावर होत असेल तर तो हॉस्पिटलायझेशन होतो. करोनाने आर्थिक गणित तर बिघडवलीच आहेच, त्याच्यामध्ये हे अधिकचं दुखणं सातत्याने सगळ्यांभोवती उभं राहतं. आज डेंटल क्लिनिकच्या माध्यमातून लायन्स क्लब इथं कार्य काम करतंय. अशाच पद्धतीची ज्या काही वास्तू असतील किंवा जी काही मदत आम्हाला तुम्ही सांगाल, खरं तर असे अनेक उपक्रम करायचे. नार
जुन्नरला जुन्नरला जागा त्या तिथे डेंटल
सर जुन्नरचं अमित शेठ सांगतील, माझं कार्यक्षेत्र माझं कार्यक्षेत्र नाही, परंतु असे ज्या काही संस्था आपल्याला जर करायच्या असतील तर नारायणगाव ग्रामपंचायत मात्र निश्चित स्वरूपात तुम्हाला जागा उपलब्ध करून देईल, हा तुम्हाला मी आज इथं शब्द देतो.
लेखी बोले सुने लेखी बोले सुने लागे.
कारण सर्वसामान्य लोकांचं हित बघणं, सर्वसामान्य लोकांसाठी काम करणं, हीच संकल्पना घेऊन तुम्ही काम करताय, तीच संकल्पना घेऊन खैरे सर काम करतात आणि तीच संकल्पना घेऊन ग्रामपंचायत काम करते. आणि मग
मी बोलू, मी अनेकदा या कार्यक्रमाला इथं आलेलो आहे. आपण अनेकदा कार्यक्रम ऐकलेले आहेत, अनेक आमदार इथं होते. मी गेले पाच सात वर्ष तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, दहा गुंठे जागा, दहा गुंठे जागा लायन्स क्लब ऑफ शिवनेरी जुन्नरला द्या. एक प्रचंड मोठं सेवा मंदिर उभं करायचं आहे, सगळ्यांच्या मनामध्ये आहे, आमच्या मनामध्ये आहे. तुम्ही आम्हाला जागा द्या आणि बघा तिथं आम्ही काय करून जातो.
सर नारायणगाव नारायणगाव परिसरामध्ये आमच्याकडे गायरान जमीन नाही, परंतु तरी सुद्धा एक प्रयत्न निश्चित स्वरूपात करणार, इथल्या लायन्सच्या बरोबर घेऊन आम्हाला एखादा शासनाकडे प्रोजेक्ट टाकून एखादी चांगली जागा, आम्हाला माहिती जागा कुठे, पण निश्चित स्वरूपात त्यासाठी प्रयत्न मात्र तुम्हाला शब्द देतो की जीवापासून मनापासून ते प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही. अशा उपक्रमांसाठी तुम्ही कधी आवाज द्या. मी खरं तर लायन्सचं काम सहा सात वर्ष पाहतो. आता पीक पिरियडला आपण जे म्हणतो की एखाद्या संस्थेचा पीक पिरियड असतो, त्या पद्धतीचं काम आत्ता लायन्सचं आहे. सातत्याने कार्यक्रम होतोय, सातत्याने सर्वसामान्य लोकांसाठी काम करतात आणि सातत्याने सर्वसामान्य लोकांचं हित डोक्यात ठेवून ही काम करणारी मंडळी आज नारायणगावातली सुद्धा जी काही लायन्सची मंडळी आहे, खूप सारं सेवा काम तालुकाभर करतात, नारायणगावातच नाही करत. कधी कधी ह्या वाटतो, अरे हा कार्यक्रम त्यांनी तिकडे का घेतला, नारायणगावात घ्यायला पाहिजे. पण तो असो, त्यांच्या हातून असंच सातत्याने काम होत राहो. लोकांची सेवा हीच ईश्वर सेवा हे मानून काम करणारी ही सगळी मंडळी एकत्र आली. मनापासूनच्या ह्या उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि आपली सगळ्यांची दिलगिरी.
District three two three four यांच्या या नवीन उपक्रमाच्या डेंटल क्लिनिकच्या उद्घाटनाप्रसंगी व्यासपीठावर बसलेले त्यांचे प्रमुख मंडळी, त्याच्यामध्ये विजयजी भंडारी, दीपकभाई शाह, रमेशभाई शहा, प्रशांत भाऊ शहा, सगळे शहा मंडळीच आहेत. शहांचं जरा प्रस्थ चांगलंच मोठं चाललेलं आहे आणि तुमच्या साथीने सगळी डेव्हलपमेंट होणार आहे साहेब. उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, आमचे लायन्स क्लबचे अध्यक्ष सदा डॉक्टर सदानंदजी राऊत इथं आलेले आहेत. खरं तर एक स्तुत्य उपक्रम नारायणगावमध्ये तुम्ही चालू केला. माझ्या माहितीप्रमाणे नारायणगाव शहर आणि लगतच्या आजूबाजूच्या छोट्या मोठ्या गावांमध्ये जवळजवळ हे सतरावा का अठरावा डेंटल क्लिनिक असेल. मी तेवीसावा आहे, सॉरी कमी आकडा सांगितला, पण सगळ्यात अधिकचं डेंटल क्लिनिक कुठलं चालेल तर पन्नास टक्क्यात जे मिळणार आहे ते निश्चितप्रमाणे सेवा तुम्ही चांगल्या प्रमाणे दिलेली. तुम्ही इथं डेंटल क्लिनिक असेल त्यांना लागणारे जे सर्जन येतील हे सुद्धा तुम्ही पाठवणार आहे असं मला सांगण्यात आलं. आणि ह्या प्रोसिजर खूप कॉस्टली आहेत. खैरे डॉक्टरांच्या ट्रीटमेंट यदा कदाचित स्वस्त असतील आणि खैरे डॉक्टरांनी जी कोरोनात सेवा दिली ती अल्प दरात दिलेली आहे. पण डेंटल एखादा रूट कॅनल करायला गेल्यावर त्याला पाच सहा हजार रुपये कॉस्ट येते, तुमच्याकडे अडीच तीन हजार रुपये ते होणार आहे, पंधराशे रुपयात होणार आहे. निश्चितप्रमाणे एवढं स्वस्त आणि कमी दरात जी सेवा देणारे असतील त्यांचे मी लायन्स क्लबचे आभार मानतो. तुम्ही जी इच्छा व्यक्त केली की आम्हाला दहा गुंठे जागा आणि जुन्नर सारख्या शहरामध्ये एखादं क्लिनिक टाकण्यासाठी जागा मिळावी, तर जुन्नरचे आमचे सहकारी माजी अध्यक्ष गुरुनाथ कुलकर्णी, अरे चव्हाण आणि रासने साहेब या दोघांच्या चौकातच जागा आहे. तुम्हाला फक्त यायचं आणि सिलेक्ट करायची, गुरुची जागा पाहिजे का रासन्यांची पाहिजे, आणि ती डेंटल क्लिनिक तुम्ही जागा निवडा, निश्चितप्रमाणे चालू होईल. गुरु काय अडचण आहे का? ऑलरेडी दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला न विचारता त्यांनी देऊन टाकली, फक्त डिक्लेअर करायची राहिलेली तुमची. त्यांचं एक याच्यासारखंच एक मोठं हॉस्पिटल येत आहे, दोनशे बेडचं, पूर्ण उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये एवढं मोठं हॉस्पिटल नाही तेवढं सुंदर हॉस्पिटल गुरुनाथजी चव्हाण यांनी बांधलेलं आहे. दहा गुंठ्याची जागा तुम्ही सांगितली, सरपंचांनी सांगितलं की इथं गायरान जागा नाही, पण काही दिवसांपूर्वी योगेशजी रायकर यांच्याशी आम्ही जेव्हा चर्चा केली, मला वाटत नाही ग्रामीण भागातल्या लायन्स क्लबकडे दोन एकर जागा स्वमालकीची असेल आणि ती ह्या टीमने करून दाखवलेली की त्यांच्या मालकीची दोन एकर जागा त्यांनी आत्ताच बक्षीसपत्र करून त्यांच्या नावावरती केलेले वैष्णोधाम.
आणि एवढा सुंदर उपक्रम ग्रामीण भागातला लायन्स क्लब करू शकतो. निश्चितप्रमाणे तुमच्यासारख्या मोठ्या पदावर गेलेल्या लायन्स क्लबच्या अधिकाऱ्यांकडनं त्यांना साथ मिळतीये आणि ते अजून पुढे पळायला तयार आहे. लायन्स क्लबचा ओतूर सारख्या ठिकाणी अजून एक क्लब फॉर्म झालेला आहे, ती लोक सुद्धा यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे पळणार आहेत. कारण जे जे उपक्रम तुम्ही करताय हे स्वार्थासाठी आणि स्वतःसाठी तुम्ही काहीच करत नाही. आणि जो गरजू आहे, गरजवंत आहे, आत्ताचा उपक्रम सायकलचा पाहिला तर गरजवंत मुलांसाठी तुम्ही सायकल सुद्धा दिलेली आहे. कारण असे छोटे छोटे उपक्रम जरी म्हणलं तर खूप मोठं काम लायन्स क्लबनी जुन्नर तालुक्यामध्ये केलेलं आहे. मी उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, काही पाहुणे मंडळी, विद्यार्थी आहेत, मी सगळ्यांना विनंती करेल की लायन्स क्लबच्या सगळ्या पदाधिकारीसाठी एकदा जोरदार टाळ्या तुम्ही वाजवाव्यात. कारण प्रत्येकाच्या मनात इच्छा असते, फक्त त्याला व्यासपीठ नसतं आणि लायन्सच्या मार्फत ते व्यासपीठ तयार झालेले आणि देणगीदार दाते हे आपल्याला हळूहळू मिळत गेलेले आहेत. आपण ज्या जागेमध्ये आता आहोत साहेब, नागपंचमीच्या दिवशी तुमच्यासारखे अधिकारी बरेच आले असतील, त्यांनी याच ठिकाणी गेले काही एक वर्ष नागपंचमीचा खूप मोठा कार्यक्रम श्रीराम पतसंस्थेच्या मार्फत किंवा जैन ट्रेडिंगला एकत्र घेऊन नागपंचमी ही परंपरा टिकून ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मलखांब जो खेळ नामशेष होत चाललेला आहे त्या खेळाचं प्रदर्शन, त्याच्यावर दोरीवरचे प्रयोग जे मुली करतात ते सुद्धा यांनी टिकून ठेवलेले आहेत. त्याबद्दल सुद्धा मी लायन्स क्लबचे आभार मानेल. लवकरात लवकर तुमच्या मनातली जी संकल्पना आहे दहा गुंठ्यामध्ये ज्ञान मंदिर बांधायची, ती सुद्धा आपण लवकर पूर्ण करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. खैरे डॉक्टरांनी जी जागा देऊ केलेली आहे, खरं तर खैरे डॉक्टरांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण नारायणगावमध्ये करोनामध्ये डॉक्टर तयार नव्हते, पण त्यांनी स्वतः हिंमत दाखवली आणि नारायणगावच नाही तर जुन्नर तालुका वगळता बाहेरच्या तालुक्यातनं सुद्धा पेशंट त्यांनी नीट करून इथनं पाठवलेले आहेत. आणि वैशिष्ट्य म्हणजे शासनाने किंवा काही प्रोटोकॉलने सांगितलं मास्क घालून काम करा, त्या माणसाने अजून तोंडाला मास्क लावला नाही, पण हजारो पेशंट त्यांनी नीट करून दाखवलेले आहेत, कारण त्यांनी त्या रोगावरती मात केली होती म्हणून तो टिकून राहिला. आणि त्याचा सल्ला घेऊन आम्ही फिरलो नाही, आम्हाला यदा कदाचित कोरोना झाला नसता, पण आम्ही घाबरून मास्क घालून फिरत होतो. असो खैरे डॉक्टर, तुम्ही केलेली सेवा मदत ही निश्चितप्रमाणे खूप मोलाची आहे आणि नारायणगावच्या इतिहासामध्ये तुमचं नाव ऑलरेडी कोरलं गेलेलं आहे की खैरे डॉक्टर सारख्या एका तरुणाने खूप सुंदर सेवा दिली, तुमचेही मी आभार मानतो. इथं सेवा देणारे आयशा मॅडम त्यांचे मी आभार मानतो की तुम्ही इथं जे रुग्ण येणार आहेत त्यांच्यासाठी सेवा देणार आहेत. पुनश्च एकदा योगेशजी रायकर, तुमचे जिल्ह्यातनं आलेले सगळे शहा साहेब यांचे आभार मानतो, भंडारी साहेब यांचे आभार मानतो, मिस्त्री साहेब, गोयल साहेब यांचे आभार मानतो.
बाकी पण आहेत, मिस्त्री गोयल पण आहेत.
या प्रोजेक्ट इन्चार्ज आमचे सहकारी मित्र शिरीष भाऊ जाटात यांचे आभार मानतो. थांबतो, धन्यवाद.